हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शारदीय नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस, म्हणजे पहिली माळ आहे आणि आज सोमवार असल्यामुळे आज व्हाईट कलर आहे आणि मी व्हाईट कलरची साडी नेसलेली आहे. आणि माझं आता सगळं आवरलं आहे, म्हणजे हळदीचं लेपन, रांगोळी, रेग्युलरची देवपूजा वगैरे आणि घरातलं पण सगळं आवरलं आहे. आता घटस्थापनाच करायची आहे आणि त्यानंतर मग फराळ वगैरे करेल. तर चला आता मग मी घटस्थापना करून घेते, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या अगोदर तुम्ही सकाळपासून मी काय काय केले ते बघून घ्या.
navratri म्हणलं की deviaai आणि deviaai म्हटलं का हळदीचं लेपन हे तर आलंच. तर मग देवी आईला प्रसन्न करण्यासाठी मी माझ्या घरात म्हणजे दारात दे दारापुढे उंबरठ्यावर म्हणू शकतो किंवा मुख्य प्रवेशद्वारावर, कारण उंबरठा माझ्या घराला अजूनही बसवलेला नाही आहे आणि त्याला कधी मुहूर्त लागणार आहे काय माहीत, सांगताच येत नाही. तर मी तिथे हळदीचं लेपन करून घेतलं.
अभि
हम्म.
हाय, काय करतो तू?
काय
काय करतो इथं बसून? हा, काय करतो इथं बसून?
काम
काय काम करतो असा?
हे बघत
काय बघतो?
हे डांगोरी डांगोरी डांगोरी
डांगोडी. पण ती डांगोडी नाही ना, हळदीचं लेपन. काय
आणि
हळदीचं लेपन, पण नाही लेपन.
पण पण
आज navratri आहे ना आपली.
एक बार बरोबर
हम्म बाळ
दवाखान्यात हॉस्पिटलला बाळ होतं.
हॉस्पिटलला होतो होय बाळ? कोणत्या हॉस्पिटलला?
लोक लोक
कोणत्या हॉस्पिटलला बाळ होतं?
लोक लोक हा हा लय मोठे.
लोक होते होय? लय मोठे बाळ होते.
मी बघितलं होतं, लय मोठे बाळ होते.
हा
हा हे पाय आहे, दोन दोन पाय, हे यांचे पाय आहे,
हम्म जे बाप्पाचे पाय येते.
ते पण ते बाप्पाचे पाय आहे.
हो,
ते बाप्पाचे काय आट
पाय
पाय, ते बाबाचं काय आट,
काय
ते बाबाचं काय आट.
हात काय असतं आज?
हा
हा navratri आज जय बाप्पाची.
हा
आज आपल्या घरी घटस्थापना होणार आहे.
गणपती बाप्पा कधी येणार आहे?
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हम्म.
अजून नाही आलं, अजून नाही आलं,
आ अजून नाही ना आले, आता येऊन गेले ना.
नाही आलं.
आता आता देवी येणार आहे आपल्या घरी.
देवी कोणतं
हो, आप आपण यात्रेला जात नाही का, तिथं नाही का ती देवी असती,
सात गाड्या मागायचं
गाड्यावर बसायचं तीच.
गाड्या गाड्या माग ते गाडीवर. हा हा का येणार.
हं?
चला तर मग ह्याची बडबड तर अशी सुरूच राहते. मग म्हटलं हळदीचं लेपन झालं, आता मग रांगोळी काढून घ्यावी. मग मी ना असं हे केलं, काय म्हणतात, पिवळा कलर टाकला अगोदर, लिंबू पिवळा कलर आणि मग हळदी पिवळा कलर. मला बॅकग्राऊंड त्याचं ते करायचं होतं. आणि त्यानंतर मग मी इथं घट घट बन काढायचा आहे मला, म्हणजे घट कोणता, जो धान्य उगवतो ना तो घट. आणि तो घट काढतच होते तोपर्यंतच बघा मी वेल ना वरती असा बांधून ठेवला. हा वेल खूप वाढला आहे. मग मी तर मला ना रांगोळी काढता येत नव्हती, तर मग वरतून ना तो बेल वेल मी बांधला होता आणि तो असा कसा सटकला ना ते समजलं नाही. अगोदर दोन चारच पानं पडले तर मग मला काही नाही वाटलं, पण नंतर बघा तुम्ही बघा सगळी रांगोळीच मोडली आणि मग माझं खूप मूडच गेला ह्या गोष्टीवरून. मग मी काय केलं, ते वेल परत ना असा पलीकडं पूर्ण टाकून दिला आणि मग ती रांगोळी आहे ना पूर्ण तुम्ही बघू शकता एवढा कचरा त्या रांगोळीत पडला होता. मग मी परत पुन्हा हे सगळं काढलं, परत पुन्हा घटाचं ते खालचं काढलं आणि असा मूड ऑफ झाला आज माझा रांगोळी काढता काढता. असं झालं ना, म्हणजे जे आपलं आवडीचं काम असतं ना, तर ते काम करता करता जर काही झालं ना तर मग हे असं मूड ऑफ होतं. तर चला ठीक आहे, जाऊ द्या, असो. त्या असं म्हणावं लागेल की त्या रांगोळीपेक्षा ही रांगोळी अजून छान येईल म्हणून देवी आईने बहुतेक माझी परीक्षा बघितली असावी. त्यानंतर मस्त घट काढला आणि ghatsthapna असं नाव पण काढलं आणि खाली मी पिवळ्या कलरचं बॅकग्राऊंड दिलं होतं ना, म्हणून मग मी नाव आहे ना ते रेड कलरने काढते. म्हणजे मला हे कॉम्बिनेशन खूप आवडतं, हळदी कुंकवाचं कॉम्बिनेशन. तर रेड आणि येल्लोचं कॉम्बिनेशन कायम छानच दिसतं. तर मग मी तेच इथं ghatsthapna असं नाव काढून घेते. आणि त्यानंतर मी देवी आईची पावलं काढले. तर पावलं म्हटलं आज थोडेसे ना वेगळ्या प्रकारचे काढावे, तर त्यासाठी ना मी काय केलं, वरती असा मोठा डॉट आणि खाली असा छोटा डॉट अशा पद्धतीने दोन डॉट काढून घेतले आणि ते डॉटला ना असं वाटीच्या साह्याने दाबलं, म्हणजे त्यांना असा जरा पसरट होईल म्हणून. आणि ते खालचा डॉट ना थोडा कमीच दाबला मी, कारण जितका मोठा दाबला असता तो मोठा झाला असता, पण मला ना तो खालचा जरा छोटा पाहिजे होता, म्हणजे पावलाचा आकार त्याला येईल म्हणून. आणि म्हणून मग मी तो जरा कमी दाबला आणि त्यानंतर वरती मी देवी आईचे असे पाच बोटं काढून सेम तशाच पद्धतीने दुसरं पण पाऊल काढून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकताय माझं मुख्य प्रवेशद्वार किती छान दिसतंय. पूजा झाली तिथली छान आणि मी दिवे वगैरे लावले होते, हळदीचं लेपन होतं.
आणि रांगोळी काढली होती. त्यानंतर मग घरात आले, देवघर वगैरे क्लीन करून घेतलं आणि मग त्यानंतर देवाची पूजा करून घेते. देवांना आज मी नागिनीच्या पानांचं आसन दिलं होतं आणि आजच्या दिवशी देवांना नागिनीच्या पानांवरती बसवलं ना तर नऊ दिवस त्यांना हलवायचं नसतं. आपण फक्त फुलं वगैरे चेंज करू शकतो, त्यांची दिवाबत्ती करू शकतो, पण देवांना हलवत नाहीत जागेवरून, म्हणजे पूजा वगैरे नाहीत करत. आणि म्हणून मग आजची पूजा खरंच खूप स्पेशल असते, म्हणजे सगळ्यांच्याच घरी, माझीच म्हणत नाही मी, सगळ्यांच्याच घरी छान पूजा असते आणि करावीच लागते, कारण ना नऊ दिवस आपण परत देवांना काहीच करणार नसतो ना, त्यामुळे आपलं मनच असं म्हणत असतं की आज होता होईल तेवढं, आज होईल तेवढं, आपल्याच्याने होईल तेवढं आज आपण छान करूयात. आणि मग त्यानंतर मस्त देवा दिवाबत्ती पण केली मी, देवपूजा झाली छान. आणि हा दिवा आहे ना, तर हा अखंड दिवा म्हणून मला मीशोवरती दिसला होता, तर मग मी तो ऑर्डर केला. पण पहा, त्याला प्रत्यक्षात पाहिल्यानंतर कळलं की त्याची साईज खूपच छोटी आली. तर मग मी तो रिटर्न नाही केला, म्हटलं ठीक आहे जाऊ दे, माझं घर देवघर तसंही हॉलमध्ये आहे ना, तर हॉलमध्ये फॅन वगैरे लावला ना तर दिव्याची थोडी हेच होते, म्हणून मग म्हटलं राहू द्यावा, रेग्युलर वापरता येईल. पण त्याचा पण एक प्रॉब्लेम झालेला आहे, तो मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन की काय प्रॉब्लेम झाला आहे. तर त्यासाठी ना मग मी लावून दिला तो तिथे. आणि त्यानंतर मग आता इथं इकडे घेतलं आहे मी घटस्थापना करण्यासाठी. तर त्या अगोदर ना तुम्ही आता देवघरात माझ्या पाहिलं असेल की मी रे जो रेग्युलरचा मंगल कलश आहे ना, तर तो मी मांडलेला नव्हता देवघरात, कारण तो मी आज इकडं मांडणार होते, कारण मला मंगल कलशला थोडं सजवायचं होतं आणि देवघरात ना कसं ना थोडीशी जागा कमी पडते त्यामुळे. तर मग मी इथं मंगल कलशच्या खाली अष्टदल कमल काढून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये पाणी घातलं कलशमध्ये, पाण्याची पूजा केली, हळदी कुंकू अक्षता सुपारी एक रुपयाचं नाणं फूल आणि हां अक्षता असं टाकून हे केलं, पूजा केली मी अगोदर पाण्याची. त्यानंतर मी कलशावर पण स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्यानंतर मग नागिनीचे पानं ठेवले आणि नारळ ठेवून त्याला आता ना मी साडी घालायला घेते. तर ह्यावेळेस मी मुद्दामूनच छोटा कलश घेतला, नाही तर मी मोठी कळशी ठेवत असते दरवेळेस पितळी, पण यावेळेस मुद्दामून छोटा कलश घेतला, कारण मला ना असं छोटंसं रूप करायचं होतं देवीचं. आणि त्या मी त्यानंतर मग मी साडीचं माप घेऊन ती साडी साईडला ठेवून दिली. आणि त्यानंतर मी हे स्टँड जे आहे ना माझ्याकडे, तर मी ते लावायचा प्रयत्न करत होते, उलटं सुलटं करून सगळं करून बघितलं, शेवटी मी ते लावलंही होतं, पण काय झालं ना ते ना असं बसत व्यवस्थित माझ्या मनातच बसत नव्हतं. मग शेवटी मी ते स्टँड काढून टाकलं होतं, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यानंतर ना मग मी ती साडी घालायला घेतली जी मी पिसापासून ना त्याचं ते प्लीट्स बनवून तयार करून ठेवलं होतं. तर ह्याचा मी डिटेल व्हिडिओ मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेला कलशाला साडी कसे नेसवायची असं म्हणून मी शेअर केलेला आहे. आणि कम्युनिटीला पण बऱ्याच वेळ मी बऱ्याच वेळा मी तो शेअर केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. किंवा अजून पण तुम्ही मला ह्या व्हिडिओखाली कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक देऊन देईल की साडी कशी घालायची. तर तशाच पद्धतीने मी साडी इथे घालून घेते. तर मी ना मागच्या वर्षी सॉरी का कोल्हापूरच्या अंबाबाईचं स्वरूप बनवलं होतं दे कलशला. तर ह्या वर्षी म्हटलं तुळजापूरच्या देवीचं कलश बा हे स्वरूप बनवावं. तर त्यासाठी मी इथे बघा किती सुंदर अशा प्लेट्स वगैरे आल्या ना, मला खूप आवडल्या ह्या प्लेट्स आणि खूप सुंदर दिसतं असं ते आटोपशीर आले ना, त्यामुळे खूप छान. फक्त तेवढ्या त्या चुनाच दिसत आहेत आणि असं वाटतं की त्याला ना असं आसन असतं ना कलश आसन तसं घातलं आहे मी, पण तसं नव्हतं, मी त्याला हाताने साडी घातली. आणि इथे पाहू शकताय मी तुळजापूरच्या देवीचा मुखवटा मागच्या वर्षीच मार्गशीर्ष महिन्यात स्वतः माझ्या हाताने बनवला होता. त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, जर पाहिलं नसेल तर तुम्ही तो पण जाऊन पाहू शकता. तर इथे मी तो लावला आणि मुखवटा लावल्यावर जे रूप दिसत होतं ना देवीचं ते म्हणजे खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर मग मी दागिने घालायला घेतले, तर कानातले जसं की आपले जे सगळे दागिने जसं की कानातले, ठुशी, बोरमाळ वगैरे सगळं घेतलं होतं मी आणि सगळं मी एक एक करून त्याला घालणार होते. तर सगळ्यात अगोदर ना मी ठुशी घातली, त्यानंतर मी त्या स्टँडला ती बोरमाळ जी आहे ना ती अडकवण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून ते असं खूप छान असं पूर्ण दागिने दिसतील. पण माझ्या ते नंतर लक्षात आलं की खूप जास्त दागिने घातले ना तर मग ते जे साडीचा जो घेर आला आहे ना तर तो दिसणार नाही, म्हणून मग मी ना ते स्टँडच काढून टाकलं, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर मग मी फक्त वरच्या वर ना त्याला जेवढं वरती साडीच्या घेरच्या वरती जेवढे दागिने घालता येईल ना तेवढे दागिने घातलेत. आणि त्यानंतर मग मी हे मंगळसूत्र घातलं. तर हे मंगळसूत्र पण खूप छान दिसत होतं देवीला घातल्यानंतर. मी दोन मंगळसूत्र आणले होते देवीला घालायला, त्यातलं मला हे जास्त छान वाटलं कारण ते गोल्डन गोल्डन सगळं झालं होतं ना, त्या गोल्डनवर एकदम परफेक्टली मॅच होत होता आणि त्यांनी साडीचा घोळ पण जास्त काही असा दबला गेला नाही, म्हणून मग मी हेच ठेवलं. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा माझ्या देवीचा शृंगार आणि माझ्या देवीचं हे मंगळसूत्र कसं दिसतंय. तर अशा पद्धतीने छान असा शृंगार शृंगार केला आणि खूप जास्त ते फुगलेलं होतं ना ते पण साडी थोडी चोपून चापून केली मी. आणि त्यानंतर मग बाकीचे पण पुढचे शृंगाराचं बरंचसं राहिलं होतं देवीचं ते करायला घेते. त्यानंतर मी देवीची ओटी भरून घेतली. तर माझ्याकडनं ना अँगल थोडा चुकला कॅमेराचा आणि ते ना काय झालं, माझा हातच जास्त दिसतो ओटीपेक्षा, पण असो ओटी भरून घेतली मस्त. त्यामध्ये बांगड्या, पाचफळं वगैरे ते सगळं असताना ते सगळं टाकलं. आणि माझ्याकडनं एक नेकलेस आहे ते मी असं उलटं करून मागच्या वर्षीसुद्धा मी देवीला त्याचा मुखवटा बनवला होता मार्गशीर्ष महिन्याच्या उद्यापनच्या दिवशी आणि मुकुट बनवला होता आणि आता पण मी त्याचा मुकुट बनवला तर खूप सुंदर दिसतोय. तर मला माहिती आहे हे एक ॲक्च्युली tuljabhavani स्वरूप मुखवटा बनलेला नाही, कारण तो मी हाताने बनवला आहे आणि तो कसा बनवला आहे ते तुम्हाला समजलं ना तर तुम्ही म्हणाल जसा बनला आहे तसा पण खूप छान बनला आहे. त्यानंतर मग मी एक आर्टिफिशियल हार होता माझ्याकडे तो घालून घेतला देवीला आणि ते घातल्यानंतर तर इतके चार चांद लागले ना माझ्या देवीच्या मूर्तीला. तर त्यानंतर देवी आईचा फोटो ठेवून घेतला. तर आमच्या इकडे ना देवी आईच्या मोठी मूर्ती ठेवण्यास म्हणजे ठेवता येत नाही आम्हाला ती. बुऱ्हाणनगरमध्ये श्री tuljabhavani मा माता जी आहे ना, तिचं माहेरघर आहे आणि त्यामुळे मग तिथं तिचं स्वतःचं स्थान स्थान असल्यामुळं आमच्या म्हणजे अख्ख्या गावात कुणीच मोठी मूर्ती देवीची बसवत नाही आणि मंडळ वगैरे पण नाही आहेत आमच्या इकडे देवीचे, कारण एकच मोठं देव देवस्थान असल्यामुळं. तर चला मग त्यानंतर मी घटस्थापना करते. तर मी अगोदर ताटामध्ये ते जे वावरी सप्तधान्य वगैरे ते असतात ते ठेवलं आहे. त्यानंतर मी घट मांडला मातीचा, त्यामध्ये आपलं जे जे काही आहे ना हळदी कुंकू अक्षता सुपारी एक रुपयाचं नाणं फूल हे सगळं वाहून पाण्याची पूजा करून घेतली. पाण्यामध्ये गंगा मातेचं रूप असतं आणि ती पण आपली एक आईच आहे म्हणजे देवीच आहे, तर तिची पण पूजा करणं गरजेचं आहे. तर तिची पण पूजा केली, घटाला हळदी कुंकू लावून घेतलं आणि घटाची पण पूजा केली आणि स्थापना केली. त्यानंतर त्यामध्ये नागिनीचे पाच पानं ठेवून बऱ्याच ठिकाणी मी असं बघितलेलं आहे की नारळ वगैरे ठेवतात, पण आमच्या इकडे नारळ ठेवलं जात नाही, ते असे पाच पानं असेच ठेवले जातात. म्हणून मग ते मी असेच ठेवते घटात पाच पानं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मा पानांची माळ सोडली जाते. तर आमच्या इथं पहिल्यापासून असंच केलं जातं, माझ्या माहेरी पण असंच होतं, त्यामुळे मी पण असेच करते. बऱ्याच ठिकाणी नारळ ठेवलं जातं, पण जे म्हणतात ना आपल्या परंपरा रूढी जशा असतात ना, तर तसंच आपण ते फॉलो केलं पाहिजे. नवीन काहीतरी ॲड करायला गेलं ना तर मग ते पण आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. त्यामुळे जसं पहिल्यापासून आहे लक्षात तसंच मी करत असते. त्यानंतर मग मी माळ घालून घेतली देवीची आणि देवीचा आजचा पहिला दिवस असल्यामुळे पहिल्या दिवशी सगळीकडे नागिनीच्या पानांचीच माळ असते आणि मग दुसऱ्या दिवशीपासून वारानुसार माळी सुरू होतात. तर मंगळवारी फुलांची, असं बुधवारी तुळशीची वगैरे असे माळा सुरू होतात. तर इथे मी माळ घालून घेतली आणि ती अशी व्यवस्थित एकावर एका असे पानं पडावेत म्हणून अशी मी छान पानं टाकलेत आणि खरंच खूप सुंदर दिसते घटस्थापना झाल्यानंतर देवीचं स्वरूप, घटाचं स्वरूप. मी लगेच मी पूजा पण करून घेतली दे देवीची, घटाची आणि मंगल कलशाची सगळ्या ह्याची पूजा करून घेतली आणि पूजा केली. हळदी कुंकू स्वतःलासुद्धा लावलं आणि माझ्या कुंकवाला उदंड आयुष्य दे हेच मी फक्त देवीकडं मागितलं. जसं देवी आईचं कुंकू तसं माझं कुंकू बळकट राहू दे हेच देवीकडे प्रत्येक सुहासीन स्त्री मागत असते, तसंच मी पण मागितलं. आणि त्यानंतर सगळी पूजा करून झाली, फुलं वगैरे वाहिली आणि आता वेळ होती अखंड दिवा लावण्याची. तर तसं तर एक दिवा लावलेलाच होता मी देवापुढे आणि त्याच दिव्याच्या साक्षीने पूर्ण पूजा घटस्थापना वगैरे झालेली होती. आणि त्यानंतर मग मी देवी आईचा जो फोटो आहे त्याला पण चुनरी लावून घेतली आणि देवीला जो मंगल कलश आहे ना त्याला पण मी आपल्या ह्याचा काय म्हणतात कापडी गजरा लावला आणि तो तर त्या देवी आईच्या साडीवरती एकदम परफेक्टली मॅच झाला होता आणि गुलाबी गुलाबीवर छान दिसत होता.
त्यानंतर मी घेते आता अखंड दिवा लावायला. तर आम्ही छोटासा पाट मांडला, त्यावरती नागिनीचं पान ठेवलं आणि त्याच्यावरती ना तो दिवा ठेवला. खाली जी दिसते ना ती छोटी समई आहे आणि वरती असा मोठा खोलगट दिवा आहे. आणि तो दिवा मोठ खूप त्या दिव्यामध्ये खूप जास्त तेल आणि वात पण मोठी बसते ना, तर म्हणून मी तो दिवा घेतला होता तीन वर्षापूर्वी. तर तोच मी दिवा वापरते. तर त्याच दिव्याने ना मी ही चौथी navratri आहे समजा आपण म्हणू शकतो, तर त्याच दिव्याला लावला. खरं तर मी अखंड दिव्यासाठी तो दुसरा घेतला होता यावेळेला, पण तो पण छोटा आल्यामुळे मग मी हा घेतला. तर ठीक आहे, जाऊ दे असो. दिवा ठेवून घेतला आणि लगेचच त्याच्या शेजारी धुपाचं भांडं जे आहे ना माझं मातीचं, ते पण ठेवून घेतलं. त्यामध्ये धूप लावून घेतलं. धूप लावल्यानंतर ना एक असं वात घरातलं वातावरण इतकं पॉझिटिव्ह होतं ना, तर त्यामुळे धूप मला खूप आवडते. म्हणजे उदबत्तीपेक्षा मी धूप धूपचा जास्त वापर करत असते. आणि त्यानंतर दिवा सुद्धा मी प्रज्वलित करून घेतला. आणि त्यानंतर खूप सारे नागिनीचे पानं तसेही उरलेच होते आणि ते तसे ठेवून वायाच जातात, ते काही राहत नाही, टिकत नाही व्यवस्थित, म्हणजे खराबच होणार. आता काय करणार आहे मी नागिनीच्या पानांचं. त्यामुळे मग मी देवी आईचा शृंगार करून घेतला. मस्त देवी आईला मागून लावलं, देवी आईच्या फोटोलासुद्धा लावलं आहे. आणि घटाच्या खाली दिव्याच्या तिथे सगळीकडे मस्त असं नागिनीचे पानं लावून घेतले. आणि त्याने तर ना इतकं सुंदर दिसत होतं ना इथली जे घटस्थापनेची पूजा आहे ती ती तुम्ही काल माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल. आणि त्याला पण खूप छान भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खरंच मनापासून मी आभारी आहे. खूप छान व्ह्यूज आलेत त्यालासुद्धा. आणि त्यानंतर मग आता तुम्ही पाहू शकता डिटेलमध्ये मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मनापासून सगळी पूजा केली, सगळे फुलं वगैरे वाहून घेतले मी त्यानंतर सगळ्या देवांना. आणि फुलं वाहिल्यानंतर त्यांना जो देवांचा लुक असतो ना तो रेड हिरवा इतकं सुंदर दिसत होतं. त्यानंतर मग आजचा नैवेद्य आहे देवी आईचा गावरान, शुद्ध गावरान तूप म्हणजे साजूक तूप, तर ते सुद्धा ठेवलं मी एका वाटीमध्ये. आणि हे पहा अशा पद्धतीने दिसत होतं आपलं काहीसं वातावरणाचं पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि त्यानंतर मग मी घेतली आरती करायला. तर माझ्याकडून ना कॅमेरा अँगल जरा असा वेगळा तिरकाच सेट झाला म्हणून ते मी दिसतच नाही आहे त्याच्यात, नशीब आरतीचं ताट तरी दिसतंय. त्यानंतर मग मी आरती करून घेतली. तर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची आरती केली आणि त्यानंतर देवी आईची आरती केली. त्यानंतर घालील लोटांगणसुद्धा घेतलं होतं आणि त्यानंतर आई अंबाबाईचा जय जयकारसुद्धा घेतला होता. आणि श्रद्धा पण किचनमध्ये काहीतरी करत होती, मग ती पण आली आरती सुरू झाल्यानंतर. आणि मग आम्ही दोघींनी मिळून आरती केली. आमचे दोन्ही लेकरं त्यावेळेला झोपलेले होते, पिल्लू पण झोपलेलं होतं आणि छोटी बेबी पण. आणि किट्टू सध्या त्यांच्या घरी गेलेला आहे, तर तो आल्यानंतर तो पण तुम्हाला व्हिडिओजमध्ये दिसेलच. तर अशा पद्धतीने छान अशी आरती करून झाली आमची. मी आरती आरती करून घेतल्यानंतर मी श्रद्धाकडं ताट श्रद्धाकडं पण ताट दिलं होतं. आम्ही दोघींनी मिळून छान आरती करून घेतली. त्यानंतर मग मी फ फराळाचं बनवायला घेतलं. तर फराळामध्ये मी आज ना बनवणार होते भेंडीची भाजी आणि भगरीचा डोसा. तर भगरीचे डोसा तर खूप सुंदर झालेला आहे. आणि त्यानंतर त्याच्या अगोदर ना श्रद्धाने असे चिप्स पण तळून घेतले होते गावरान तुपात आणि त्यातच मी भेंडीची भाजी पण टाकणार आहे. त्यातलं तूप थोडं फक्त कमी करून घेतलं आणि त्यातच मिरचीचा ठेचा अगोदर टाकला आणि त्यानंतर भिजी भेंडी कापून टा घेतली होती आणि ती टाकली आणि थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकलं, कारण उपवासाच्या भाजीत आपण खूप जास्त तामझाम करू शकत नाही. आणि छान पण म्हणजे मला तर हेच छान वाटतं खूप जास्त तामझामच्या भाज्यापेक्षा. आणि इथं मी दोन तीन डोसे पण बनवून घेतलेत आणि भाजी पण आता आपली रेडी झालेली. त्यानंतर पिल्लू पण उठला झोपेतून.
काय आहे?
गौरी.
गौरी?
हा.
कोणाची आहे गौरी?
आम- आपली.
आपली आहे.
हम्म.
आपल्या घरी गौरी आली.
हम्म.
तुला पाहिजे होती का गौरी?
हा.
मग आणली ना मी.
हम्म. आली नाही, केली.
केली होय?
हा.
मार बर केली बाई. छान आहे.
हम्म.
तुला आवडली का मग?
हा.
मम्माने केलेली गौरी आवडली?
हम्म.
छान आहे ना गौरी?
हम्म.
तर पिल्लूला ना महालक्ष्म्या बघितल्या ना श्रद्धाच्या इथल्या, तेव्हापासून त्याला असं म्हणायचं, आपल्या घरी कमून नाही आणली मम्मा तू गौरी, आपल्या घरी कमून नाही आणली तू गौरी. तर माझ्या तर डोक्यातून हे तेव्हाच निघून गेलं. पण जेव्हा मी ही देवी बसवली आणि तो झोपेतून उठला आणि तो डायरेक्ट आला आणि श्रद्धाला म्हणायला लागला, माऊ बघ आता आमच्या पण घरी गौरी गौरी आली. म्हणजे तिला मी त्याला माहीत होतं श्रद्धाच्या घरी आहे, तर तिला असं म्हणत होता, बघ आता आमच्या पण घरी गौरी आली. तर त्याला खूप क्रेज आहे गौरीचं. तर मग मी म्हटलं हा गौरीच आहे बाबा ही. आणि त्याला खूप आवडलं आणि त्याला म्हटलं मी बसवली, तो म्हणतो बसवली नाही तू बनवली, म्हणजे केली आहे तू, असं म्हणत होता. तर मला खूप छान वाटलं ऐकून. तर चला असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.